ए, कोण आहे? अरे प्ले मला खायचे बाबा, अरे मला खायचे. हम्म. हम्म. जे बी आज 4 तारीख आहे, 4 डिसेंबर. अजून 2 दिवसांनी 6 डिसेंबर आहे. मी दरवर्षी जात असतो 6 डिसेंबरला, पण यावर्षी जाणं नाही होणार माझं, कारण हम्म. हम्म. धर. हम्म. धर ना. जय जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तुम्ही बघितलं असेल, आपले 23,000 कंप्लीट झालेले आहेत. लवकरच 25,000 होतील माझे, लवकरच 25,000 होतील याची गॅरंटी मला आहे, कारण 23,100 झालेत. जय भीम सांगा. तुम्हाला हसवण्यासाठी 23 सप्टेंबर नाही 20 सप्टेंबर 2023मध्ये चॅनल चालू केलं तुम्ही तुम्हाला हसवण्यासाठी. रोज नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो मी. वरती गेली, वरती गेली. हम्म. जय भीम. बोला, कोण कोण बघतंय? आणि खूप दिवसानंतर दाढी केली मी, 30-35 दिवस झाले. आजच केली म्हणून तर दिसतंय. 2-4 दिवसात सेम होऊन जाईल, सारखं होऊन जाईल. जय भीम सगळ्यांना, माना जय भीम.
जे अनुयायी 6 डिसेंबरला दादरला जाणार आहे, त्यांसाठी सांगणं आहे की जपून प्रवास करा, घाई गडबड करू नका, आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होईल असं वागू नका. तिथं मुंबईमध्ये सगळ्या तमाम जय भीम बांधवांना माझा नम्र विनंती आहे की आपल्यामुळे कोणाला त्रास नको. जय भीम, हा जय भीम सर्वांना. 6 डिसेंबर येत आहे, महापरिनिर्वाण दिन. मग मी तिकडे गेली मावशीकडे, आईकडे गेली, आईकडे जाय, आईकडे गेली ना ती, आईकडे गेली, जाय ना, आईकडे गेली ती. जय भीम, जय भीम, जय शिवराय. जय दरवाजा उघडायचे, दरवाजा उघडायचे ना बाबे, अरे बापले. ए बाई, अरे बापले, इथे बघ तू कुठं नाही तू. निकिता, ए निकिता, द्या आवाज देऊन मी निकी निकी म्हण तिला, निकी निकी म्हण, निकी निकी बापे, जय निकी म्हण, जय निखिल बोल, जय ए निखिल, निकिता, ए निकिता, जय मम्मी कल जाय आहे ना ती, आम्ही बोलतो तुला. आरती गायकवाड हॅलो, जय भीम. झालं की जेवण? अजून नाही जेवण झालं, थांब मी बोलतो, थांब. चल निकिता, याला घेऊन जाय, हा उठला घेऊन जाय, जाय, तू इकडं आली. इकडं आली ती, इकडं, इकडं. जय भीम, जय भीम, जय भीम बोला, जय भीम बोला. खूप दिवसानंतर आले लाईव्ह मध्ये आरती गायकवाड. जय भीम माना, जय भीम. 6 डिसेंबरला दरवर्षी जात असतो मी, खास करून 6 डिसेंबरला तो एकदम सिंपल पद्धतीने जातो. खिशात फक्त 1000-1200 रुपये असतात माझ्या. मुंबईला खूप महागाई आहे, पण रेल्वेचं बजेट आपल्यामुळे वाढतं दरवर्षी 6 डिसेंबर, 6 डिसेंबरमुळं. 5 डिसेंबर ते 7 डिसेंबरपर्यंत रेल्वे ट्रेन वगैरे फ्री असतात. लोकांचं म्हणणं आहे फ्री असतात, पण फ्री नसतं. आपण जे रेल्वे, भारतीय रेल्वेचा कारभार आहे, पण खूप.
वन लाईक, जय भीम ताई. लाईकचं माझ्यासाठी काही महत्व नाही, मी लाईकसाठी करत नाही. आपला एक जय भीमचं साठी व्हिडिओ बनवा म्हणून हे चॅनल ओपन केलं होतं आणि मी कॉमेडीवर पण भर देतो आणि जय भीमची व्हिडिओ पण भर देतो मी. जय भीम सगळ्यांना, जय भीम. बोला आरती ताई, बोला. लाईव्ह मध्ये येता का एकदा सोबत? लाईव्ह घ्यायचं का आपण सोबत एकदा? आरती गायकवाड thanks तर आहे, आहे thanks तर आहे. बोला म्हटलं लाईव्ह सोबत करूया का आपण एकदा? लाईव्ह टुगेदर केलंय कधी? तुमचं चॅनलची ID वगैरे सांगू शकतो मी. त्या लाईव्ह मध्ये तुमचा फोटो वगैरे टाकू शकतो आणि तुमच्या चॅनलचं लिंक पण टाकू शकतो. तुम्ही कुठले आहे, कोणतं गाव आहे तुमचं? नाही, माझ्या लाईव्ह मध्ये या ना एकदा. तुम्ही 500 झाल्यास नंतर लाईव्ह घेऊ शकता, आता पण घेऊ शकता, पण जेवढे सबस्क्रायबर वाढतील तेवढं चांगलं असतं. मी पण स्टार्टिंग झिरोपासूनच चालू केली होती. संगमनेर, ओके ओके. तर लाईव्ह मध्ये सोबत लाईव्ह करूया की एकदा लाईव्ह टुगेदर? संगमनेर म्हणजे आपल्या जिल्ह्यातले आहे तुम्ही, नगर जिल्ह्यातले. नाही, माझ्या लाईव्ह मध्ये येऊ शकता ना तुम्ही, जर मी लिंक पाठवली तुम्हाला तर. बोला. माझ्या लाईव्ह मध्ये खूप लोक कमी झाले आता, जसं व्हिडिओला खूप व्ह्यू, पण नेमकं माझं तोंड आलेलं आहे म्हणून मला बोलायला तकलीफ होते. तुम्ही कुठे असतात? मी छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. लोकेशन टाकलंय बघा, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. व्हिडिओ टाकत असतो मी जय भीमचे पण, आणि भर नगर जिल्ह्यातले आहे. तर ज्यांना ज्यांना मला लाईव्ह सोबत घ्यायचं असेल किंवा लाईव्ह जर सोबत माझ्या यायचं असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता तुम्ही बिंदास, काही प्रॉब्लेम नाही. मी तुमच्या यूट्यूब चॅनलची नक्की लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, तुम्हाला ॲड पण करेल, तुमच्याबद्दल माहिती पण सांगेल की ह्या ताई खूप व्हिडिओ छान बनवतात, नक्की त्यांना त्या चॅनलला सपोर्ट करा. आरती गायकवाड नावाने चॅनल त्यांचं, जे व्हिडिओ टाकत असतात. मी पण त्यांना बघितले त्यांचे व्हिडिओ मी, आणि लाईक पण केले, सबस्क्राईब पण केलं आरती गायकवाडला. गायकवाड म्हणलं तर आपल्या नातेवाईकच आहे. बोला. माझा एक विषय होता की दरवर्षी 6 डिसेंबरला जात असतो मी मुंबईला दादरला, पण यावर्षी जात नाही. मागच्या वर्षी गेलो होतो मी. ए त्याला तिकडे घेऊन जा बाहेर, घेऊन जा त्याला तिकडे बाहेर. नको राहू रे.
याला मी लय मारीन आता.
बंद करा दरवाजा, दरवाजा बंद करा, चला. काय झालं? काय झालं? दरवाजा तोडू. काय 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 काय?